आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच kalakunj 24 तास. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, वैद्यकीय, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात अविरतपणे उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व सर्व समाजाला प्रेरणादायी असलेले माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांना रविवार दिनांक 7 जानेवारी रोजी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आंतरराष्ट्रीय एक्सलन्स अवॉर्ड पुरस्कार सोहळ्याचे आयोजन पनवेलमधील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात करण्यात आले होते. यावेळी पत्रकारिता तसेच इतर क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या कर्तृत्ववान महिला व पुरुषांचा सन्मान करण्यात आला. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांना खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला.
तर लोकनेते रामशेठ ठाकूर यांचं कार्य पनवेलच्या सगळ्या परिसरातील नागरिकांना माहिती आहे आणि हा रामशेठला हा पहिला पुरस्कार नाही, या अगोदर अनेक पुरस्कार रामशेठ ठाकूर यांना मिळालेले. अनेक शिक्षण संस्था या परिसरामध्ये उभ्या करून अनेकांना त्या क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये मदतीचा हात देण्याचं काम, अनेकांना त्या संकुलातून मोठं करण्याचं काम रामशेठनी केले. क्रीडा क्षेत्रामध्ये देखील रामशेठचं तेवढंच काम आहे आणि हे काम करत असताना उद्योग क्षेत्रामध्ये मोठी भरारी स्वतःच्या कर्तृत्वाने या परिसरामध्ये रामशेठनी मारलेली. जे म्हात्रे असतील, रामशेठ ठाकूर असतील, ही सगळी मंडळी या क्षेत्रामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये काम करत असताना स्वतःच्या कर्तृत्वावरती, स्वतःच्या हिमतीवरती या परिसरामध्ये फार मोठी उत्तुंग भरारी घेतली. आणि म्हणून माझ्या शुभ हस्ते रामशेठ ठाकूर यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करणारे मी स्वतःला माझं भाग्य समजतो, कारण गेल्या 2 निवडणुकीमध्ये माझ्या प्रचाराची या विभागाची जबाबदारी रामशेठनी सांभाळली होती आणि परत 2024 ची पण जबाबदारी ते सांभाळणार आहे. त्यामुळं देशाच्या लोकसभेमध्ये काम करताना रामशेठ, आपण देशाच्या लोकसभेमध्ये काम केलंय, मी देखील जवळपास 9.5 वर्ष काम करतो आणि सुदैवानं देशाच्या लोकसभेच्या पीठासीन अधिकारी पदाच्या पॅनलमध्ये बसण्याचा मला योग आला, मला ती संधी मिळाली. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना देशभरातील अनेक योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या हातून होतंय आणि याही परिस्थितीमध्ये सगळ्या पत्रकार मित्रांना देखील बरोबर घेऊन त्यांना देखील या सगळ्या जडणघडणीमध्ये सहवासामध्ये देखील सहभागी करून घेता येतंय. आणि म्हणून मी सांगत असताना माननीय देशपांडे साहेब, पत्रकारिता करणं खूप अवघड काम आहे, एवढं सोपं काम नाही.
मला कल्पना होती की माझ्यावर प्रेम करणारे तुम्ही सर्व इथं बऱ्यापैकी संख्येने इथं आलेले असाल. आज बऱ्याच वेळा नाट्यगृहामध्ये मी कोणाचा अपमान करत नाही, पण कधी कधी असं असतं की नाटक पाहायला प्रेक्षकांची थोडी कमतरता भासते, काही भाग रिकामा राहतो, पण आपण भरगच्च गॅलरी सहित दरवाजासहित अलाप भरलेले दिसत आहे. त्याबद्दल पहिल्यांदा तुम्हाला तुमचं अभिनंदन करतो, तुमचं ऋण व्यक्त करतो. दुसरं, बारणे साहेब येऊन थांबले होते आणि मी तिकडे थांबलं बरं, मी त्यांना फोनवर बोललो की साहेब तुम्ही थोडंसं जा पाहिजे, म्हणजे थांबायची जास्त गरज नाही, तुमच्या शुभेच्छा मला पोचल्यात, तर नाही तुम्ही मला भेटल्याशिवाय मी जाणार नाही, तुम्ही येईपर्यंत मी थांबतो. तर त्यांचंही मला आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. आता त्यांनी सांगितलं मी त्यांचा मित्र आहे, मागच्या दोन निवडणुकीमध्ये खासदारकीने याच्यातून प्रचार केला, या सगळ्या गोष्टी असल्या तर तुम्हाला आश्वासन देतो की या वेळा तुम्ही उभे राहिलात तर आहे, आम्ही नक्कीच तुमच्या पाठीशी उभा आहे, काय वाद नाही आहे. आणि वाटेल ते बहुतेक म्हणजे बहुतेक 99% आम्हाला वाटते का तेच खासदार इकडे नावाचे पुन्हा होतील. काम चांगलं आहे, पार्लमेंटमध्ये चांगलं काम आहे, मतदारसंघात चांगलं काम आहे, सर्व माणसांनाच सांभाळून घेतात, जे प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावतात आणि त्याचबरोबर त्याचा स्वभाव जो आहे तो मृदू असा स्वभाव आहे, त्याच्यामुळे सर्वांचे मित्र ते झालेले आहेत. आणि त्या दृष्टीनं त्यांना आताच मी शुभेच्छा देऊन ठेवतो की पुढच्या काळामध्ये सुद्धा शुभेच्छा देतो. तिथं आपण पाहायला गेलात तर हा जो पुरस्कार आहे बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था ही जे मला देत आहे, तर बाळशास्त्री जांभेकर यांचं नाव जे आहे आद्य पत्रकार म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. म्हणजे मराठीमध्ये वर्तमानपत्रे सुरू झाली आहेत, काय हे केलेलं आहे. मी मराठीचा विद्यार्थी आहे, BA माझा मराठी सब्जेक्ट होता, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा मी अभ्यास केलेला आहे. आणि त्यावेळेला एक नक्कीच की मराठी आपली मातृभाषा आहे, किती इंग्रजीचं वादळ आलं, आणखीन भाषांचं वादळ आलं तरी त्याच्यामध्ये आपल्या मातृभाषेचं महत्त्व कधी कमी होत नसतं. राज्य सरकारनं सुद्धा त्याला भरपूर महत्त्व दिलेलं आहे आणि त्या दृष्टीनं आज आपण पाहायला गेलात तर सक्तीचंही केलं आहे. जे काही ऑफिसेस असतील, दुकानं असतील, काही जे असेल त्याच्यावर मराठीमध्ये नाव टाकणं हे सक्तीचं केलेलं आहे. म्हणजे अशा राज्य भाषा म्हणून आपली पत्रव्यवहारामध्ये मराठीचा वापर करावा झालेला आहे. त्याचं कारणच असं आहे की प्रत्येकाला अगदी CBSE आणि कुठल्या दुसऱ्या IB शाळेमध्ये शिकलात तरी देखील मराठी हे भाषा जी आपली ती आपल्याला अतिशय प्रिय असते आणि त्यामुळं त्या भाषेविषयी नक्कीच हे असतं. त्यामुळे मराठीचा जास्तीत जास्त करावा आणि मराठीला ऊर्जितावस्था देण्याकरता वर्तमानपत्रांनी फार मोठं असं काम केलेलं आहे. समाजामध्ये सुद्धा जगताना वागताना आपल्याला पाहायला गेलात तर पत्रकारांचं काम हे फार मोठं असतं आणि त्यांच्यामार्फत मी सुरुवातीला म्हटलं, लोक मला पुरस्कार वगैरे मी काही घेत नाही, जवळजवळ बऱ्याच वेळा मी 99% टाळतो पुरस्कार घ्यायचा, पण हे बाळशास्त्री जांभेकर या पत्रकार संघाचा पुरस्कार आणि ते पनवेलला, ते म्हणाले नाही मी पनवेलला येऊन आम्ही कार्यक्रम करणार आहोत. म्हटलं ठीक आहे, माझं कमी ते 2-4 तास तरी वाचतील आणि त्यामुळं मग मी त्यांना होकार दिला आणि त्यांनी आमंत्रण काढली, आपण सर्वजण आलात, फार आनंद वाटला. या आंतरराष्ट्रीय एक्सलंट अवॉर्ड बारणे साहेबांचं मी आता ऐकलं की अनेक पुरस्कार, खरीच गोष्ट आहे, भरपूर पुरस्कार, मोठमोठे पुरस्कार आहेत, पण आता मला कोणी सांगायला आलं तर पहिले हात जोडतो, अरे बाबा बस झाले, किती पुरस्कार घ्यायचे, एक पुरस्कार असतो बस झाला आपल्याला, जास्त पुरस्कारांची काही गरज नाही त्यातून. परंतु लोकांच्या मनातील भावना, प्रेम हे जास्त महत्त्वाचं. आज मला ह्या पुरस्कारांना संबंधित केल्याबद्दल देशपांडे साहेब, आपल्या पत्रकार संघाचं मी मनापासून आभारी आहे. तुम्ही मला एक पुरस्कार दिला आणि त्याच्यामुळं मला माझ्या इतक्या लोकांना भेटता आलं, त्याचा नक्कीच आनंद आहे की इतक्या लोकांना भेटता आलं आणि आपल्याला नक्कीच याच्यामधून नक्कीच मला वाटतं की आपलं प्रेम अधिक वृद्धिंगत झालेलं आहे.
मुळात रामशेठ ठाकूरांचा यावेळेला जीवनगौरव देऊन पुरस्कार होणं हे निश्चितच अत्यंत आनंददायी आहे, कारण रामशेठ ठाकूरांचं काम हे गेली 20, 22, 25 वर्ष पत्रकारितेत काम करताना मी अत्यंत जवळून बघत आलेलो आहे. आणि कधीही आपलं काम चर्चेत यावं, त्यातून लोकांनी आपल्याला आपली स्तुती करावी किंवा त्यातून खूप प्रसिद्धी मिळावी अशा स्वरूपाचा कोणताही आग्रह हा रामशेठ ठाकूरांच्या कार्यातून कधीही पाहायला मिळाला नाही.
आणखीन तुम्हाला आपल्या सगळे पत्रकार आहेत बरीचशी मंडळी, तर असं नक्की तुम्हाला जाणवत असेल की आम्ही जेव्हा बातमी लिहितो किंवा काही बोलतो किंवा करतो त्यावेळेला आम्ही कुणाशी श्री सौ साहेब जी वगैरे असं कधी लावत नाही. पण मी जी काही मोजकी 2-4 लोक मंडळी पाहिलेत ना, त्या व्यक्तींच्या मागे शेठ जी लागलेली व्यक्ती आहे ना, ती एकमेव व्यक्ती आहे. हे खरोखर आहे की निलेशजी पण कबूल करते की आम्ही असं कोणाशी असं हे करत नाही, साहेब वगैरे असं म्हणणं आमच्या त्या पत्रकारितेच्या ह्याच्यातच नसतं. पण तरी सुद्धा जे मनापासून वाटतं ही मंडळी इथे उपस्थित आहेत.
तर मी आज जे सन्मानार्थी किंवा पुरस्कारार्थी आहे त्यांना म्हणेल, आजचा हा एक्सेलन्स अवॉर्ड म्हणजे केवळ एक अवॉर्ड नाही, तर आपल्याला एक जादुई कांडी मिळालेली आहे. काय जादुई कांडी का? कारण की हा अवॉर्ड जसं आपल्याला मिळेल ना, तर आपल्या कार्याची गती अजून वाढणार आहे आणि आपण अजूनही प्रगतीपथावर जाणार आहोत. तर मला तेच सांगायचं, ह्या सर्व पुरस्कारांचे इथे मनपूर्वक अभिनंदन. आणि लास्ट बट अगदी मी म्हणेल की not least actually which is on the top. आता जसं म्हणाले की म्हणजे मला सांगायला आवडेल की आयुष मिनिस्ट्रीची मी आयुर्वेदाची जे हर दिन हर घर आयुर्वेदाची मी अँबॅसेडर आहे. म्हणजे मोदीजींचा जो कार्यक्रम होता की हर घर तिरंगा, तसंच हर घर आयुर्वेद हा त्यांनी पोहोचवण्यासाठी मला अँबॅसेडरचं हे सर्वात मोठं काम मिळालं. आणि बिंग अ डॉक्टर मला हेच आवडेल की जरी माझ्या डोक्यावर हा लखलखता क्राऊन असला तर मला फक्त फॅशन वर्ल्डमध्ये नाही रमायचं आहे, तर मला समाजासाठी आणि हेल्थसाठी काहीतरी काम करायचं. आणि हे म्हणजे मला एक आपल्या भारत सरकारकडनं हा मोठा सन्मान मिळाला, त्याबद्दल मी स्वतःला खूप फॉर्च्युनेट समजते. आणि आजचा कार्यक्रम ज्याला आपण म्हणतो की चेरी ऑन the cake, म्हणजे ज्या कार्यक्रमाला बऱ्याच ठिकाणी मला गेस्ट म्हणून बोलवलं जातं, पण आजचा कार्यक्रम मला चेरी ऑन the cake का वाटतोय किंवा ज्याला सोनेरी किनार का लाभली आहे, कारण की आजच्या सोहळ्यामध्ये खासदार रामशेठ ठाकूर यांना जीवन गौरव पुरस्कार आजचा मिळाला आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला जर मी विशेष उपस्थिती किंवा सेलिब्रिटी गेस्ट म्हणून बोलवलंय तर सर आज हा माझा स्वतःचा गौरव समजते. देशपांडे सर नेहमी मला कार्यक्रमात बोलवलं जातं, पण आज सर म्हणजे सरांना जीवन गौरव मिळतोय आणि तिथे मला बोलवलं म्हणजे हा माझ्या दृष्टीने खरोखर गौरव मी समजते.
कार्यक्रमामध्ये आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा आणणारे लोकप्रिय नेते रामशेठजी ठाकूर, जे समाजासाठी व तळागाळातील लोकांसाठी नेहमीच तत्परतेने कार्य करतात. आता त्यांच्या सामाजिक व राजकीय कार्याची दखल घेऊन त्या रामशेठच्या बाबतीत जसं आपल्या सर्वांना माहिती आहे, आम्हाला सांगायची गरज नाही, ते क्रीडा क्षेत्रामध्ये आहेत, ते शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहेत, राजकीय क्षेत्रामध्ये आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये, असं कुठलं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये रामशेठ ठाकूरांचा ठसा उमटलेला नाही. त्यामुळे पत्रकार संघाचा हा अतिशय जो प्रतिष्ठेचा पुरस्कार दरवर्षी एका व्यक्तीला आम्ही देत असतो. हा आम्ही जो दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर जीवन गौरव पुरस्कार आम्ही देत असतो, तो पुरस्कार आज आपण रामशेठ ठाकूर यांना देण्यासाठी देतो आहोत. आणि आपण सर्वजण त्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलेला आहात.
मी पण देऊ ना म्हणून.
वृत्तसंकलन विभाग, kalakunj 24 तास, नाशिक.